बघा, दहा किलो साखरेची किंमत चारशे रुपये आहे. त्यावर पंचवीस टक्के साखर फुकट मिळाल्यास साखरेची किंमत प्रति किलो किती होईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास याच्यासाठी देतो की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग कमी होते. दिवसभरामध्ये होते काय, असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. लक्ष द्या, तुम्ही झाले आनंद आणि मी झालो एकटा. त्यामुळं सहयोग द्या, सहकार्य करा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. लक्ष द्या, इथं दहा किलो साखरेची किंमत चारशे रुपये आहे. थोडंसं बाजूला ठेवा. त्यावर पंचवीस टक्के साखर फुकट. जर समजा दहा किलो तुम्ही साखर घेतली तर पंचवीस टक्के साखर मोफत मिळणार. असा एक एक प्रकारचा सूट मिळाली, एक डिस्काउंट ऑफर आहे, ऑफर ऑफर आहे, लक्षात घ्या, ऑफर. पंचवीस टक्के साखर फुकट म्हणजे मोफत. जर का तुम्ही दहा किलो साखर घेतली चारशे रुपयाची तर त्यावर पंचवीस टक्के साखर फुकट भेटणार सर. मग आता दहा किलो साखर जर घेतली, मग आता इथं प्रश्न आम्ही मनाशी कोणता विचारायचा सर? दहा किलो साखरेचे पंचवीस टक्के किती? मग इथं दहा किलो आणि या दहा किलो साखरेचे पंचवीस टक्के किती बाबा, याचा पहिले शोध घ्या. म्हणजे बाबा किती फुकट साखर साखर किती फुकट भेटणार याचा पहिले मेळावा. पंचवीस टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी, पंचवीस छेद शंभर अशी दहो दहो शंभर, पंचवीस छेद दहा हा भाग दोन पॉईंट पाच असा जातो. म्हणजे याचा अर्थ दोन पॉईंट पाच किलो साखर काय मिळणार? फुकट मिळणार. फुकट हा शब्द फुकट मिळणार म्हणजे याचा अर्थ दुसरा प्रश्न म्हणाला आता विचारा की याचा अर्थ आता साखर किती मिळणार? आता साखर मिळणार असं केल्यानं आता साखर पूर्वीची दहा आणि आता अडीच किलो मोफत, म्हणजे एकूण साडेबारा किलो साखर मिळणार. किती रुपयामध्ये? चारशे रुपयामध्ये. असं केल्यानं नवीन साखरेची प्रति किलो किंमत काय? म्हणून हे चारशेच रुपये दिले गिराईकानं, साखर घेतली साडेबारा किलो, हे रुपये आहेत. हा भाग जेव्हा द्यायचा तेव्हा छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं असे असेल तर अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती? तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं तेवढी एकावर शून्य असलेली संख्या अंशामध्ये जेव्हा आम्ही गुणीला घेऊ तेव्हा दशांश चिन्ह छेदातलं गायब. इथं गुणीला दहा घ्या किंवा एक शून्य वाढवलं तरी चालत होतं एकशे पंचवीस. चार हजार असा अंशातील हा गुणाकार छेदस्थानी एकशे पंचवीस. लेकरांनो, हा भाग बत्तीस न जातो, म्हणजे बत्तीस रुपये प्रति किलो हा काय असेल दर, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनलवर नवे असाल, जरूर चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना, मुलांना, मुलींना तात्काळ किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त, म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्नांचा सराव, एक वेगळीच ऊर्जा, आत्मविश्वास मनामध्ये निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो, ज्यामुळे यश सोपं होते. यशाचा हा मूलमंत्र तुम्हाला सांगितला. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा आत्मविश्वास तुम्हाला देतो. लक्षात घ्या. असे अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.